नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या पाठीमागील व्हिडिओनंतर खूप जणांच्या कमेंट होत्या की राईट वॉटर्स हा पंप देखील मोबाईलवर चालू किंवा बंद होतो का? तर हो, नक्कीच राईट वॉटर्सचा जो सोलार पंप आहे तो देखील मोबाईलवर ऑन ऑफ होतो आणि कंपनीचे कर्मचारी आपल्याला सांगतात की नाही होऊ शकत, पण होऊ शकतो. जर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर चला आपण बघून घेऊया की राईट वॉटर्सचा पंप आपण मोबाईलवर रजिस्टर आणि कशाप्रकारे चालू करू शकतो.
त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला आपल्या मोबाईलचं प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्याच्यानंतर आपल्याला राईट वॉटर सोलार पंप हे सर्च करू शकता किंवा मग RMS म्हणून सर्च करू शकता किंवा मी यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतरही आपण या पेजवर पोहोचताल. तर हे SSP RMS second नंबरचं ॲप्लिकेशन आपल्याला निवडायचं आहे आणि त्यानंतर तेच ॲप्लिकेशन आहे का चेक करून इन्स्टॉल बटनवरती क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशनची साईज लहान असल्यामुळे ॲप्लिकेशन 1 मिनटाच्या आत डाउनलोड होऊन इन्स्टॉल होऊन जाईल. ॲप्लिकेशनचं इन्स्टॉलेशन कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला लोकेशनची परमिशन मागितली जाईल, तर त्याला अलाव करायचं आणि नंतर आपल्या नॉर्मल जे ॲप्लिकेशन्स आहेत आपले, तर तिथून SSP RMS search करून ओपन करून घ्यायचं आहे. तर आपल्याला ओपन केल्याच्यानंतर रजिस्ट्रेशन विंडो दिसते. रजिस्ट्रेशन विंडोमध्ये आपल्याला आपल्या जो कंट्रोलर आहे त्याचा IMEI number टाकायचा असतो. तर तो IMEI number आपल्याला आपला जो कंट्रोलर आहे त्याच्या डिस्प्लेवरही दाखवला जातो आणि त्याची जो लेफ्ट साईड आहे, डाव्या साईडला खाली एका ठिकाणी IMEI number म्हणून एक नंबर असतो, एक मोठा नंबर राहतो. तर तो नंबर आपल्याला या ठिकाणी टाकून व्हॅलिडेटवर क्लिक करायचं आहे. नंबर टाकून व्हॅलिडेट झाल्याच्यानंतर आपल्याला सक्सेसफुल म्हणून एक पॉपअप दाखवलं जाईल. त्याच्यावरती ओकेवर क्लिक करायचं आणि नंतर आपला जो ज्या शेतकऱ्याच्या नावावर पंप आहे त्या शेतकऱ्याचं नाव टाकून घ्यायचं आहे. शेतकऱ्याचं पूर्ण नाव, त्यानंतर आपल्याला त्याचा मोबाईल नंबर, त्यानंतर आपल्याला एक MPIN म्हणून पण सेट करावा लागतो. MPIN आपण आपल्या मर्जीनुसार कोणताही सिलेक्ट करू शकतो. तर MPIN हा 6 अंकी असावा ही रिक्वायरमेंट राहते. तर कोणताही 6 अंकी नंबर आपण एका ठिकाणी वहीत नोट करून ठेवा आणि सेम तोच नंबर या ठिकाणी MPIN म्हणून टाकून द्या. MPIN टाकल्याच्या नंतर आपल्याला आपलं स्टेट, त्यानंतर जिल्हा, त्यानंतर जिल्ह्यात आपलं गाव कोणतं आहे ते सगळं निवडून घ्यायचं आहे आणि आपलं गाव, जिल्हा, राज्य सगळं निवडून झाल्याच्यानंतर रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं आहे. हे पाहू शकता, मी MPIN 4 अंकी टाकला होता त्यामुळे एरर दाखवले. तर MPIN हा 6 अंकीच असावा, त्यामुळे तुम्ही देखील 6 अंकीच MPIN टाकून घ्या.
ही सगळी माहिती भरल्यानंतर आपण रजिस्टर या बटनावरती क्लिक करू शकता. रजिस्टर बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हे सक्सेसफुलचं पॉपअप येईल आणि त्यानंतर लॉग इन विंडो ओपन होईल. लॉग इन विंडोमध्ये आपल्याला युजर नेम म्हणजे त्या ठिकाणी आपला जो IMEI number आहे तो ऑलरेडी आलेला आहे, नसेल आला तर आपल्याला टाकायचा आहे. आणि MPIN जो आपण मगाशी सेट केला होता 6 अंकी, तो टाकून घेतल्यानंतर लॉग इन होऊन जाईल. लॉग इन झाल्याच्यानंतर आपण डॅशबोर्डमध्ये पाहू शकता आपल्याला टायमर आणि पंपची स्टेट ऑनलाईन आहे की ऑफलाईन हे दिसतं वरती. त्यानंतर खाली आपण पाहू शकता ऑफ म्हणून दिसते. आपला पंप आत्ता सध्या ऑफ आहे म्हणून ऑफ दिसते. ज्या टाईमला आपण ऑन या बटनावर क्लिक करेल ऑन होऊन जाईल. आपण प्रात्यक्षिक बघूयात आता की मी आता हे जे बटन आहे रेडवालं त्या बटनवरती क्लिक करतो आणि त्यानंतर आपण जी आपली मोटर चालू होते का नाही पाहू. ठीक आहे, आपण बटनावर क्लिक केलं, त्यानंतर हे स्टार्टवर क्लिक करायचं आहे ऑरेंज कलरचं आणि ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक 10 सेकंदात आपली मोटर चालू होऊन जाईल. या ठिकाणी आपण पाहू शकतो स्टार्टवर आपण क्लिक केलं आहे,
आधी पाईप धरून
ओके झालं आहे आणि एक 10 सेकंदात या पंपमधून पाणी चालू होऊन जाईल.
वाजत.
या ठिकाणी आपण पाहू शकता पंपमधून पाणी चालू झालेलं आहे. आपण बंद देखील करून दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल की ॲक्च्युअल आपण हे कसं वर्क करतं.
लय भारी पाणी आहे राव.
राईट वॉटरचा पंप ढगाळ वातावरण आहे तरी पण पाणी एक चांगल्या प्रकारे पाणी मारते. 3 HP 30 metre हेडचा पंप आहे. 30 मीटर आणि 50 मीटर हेडमध्ये नेहमी मोटर जास्त पाणी मारते, मोस्टली तोच घ्या.
करू बंद द्यायचं, करू बंद, करू का बंद?
ठीक आहे, आपण आता पाहू शकता पंप ऑन आहे, ग्रीन लाईट दाखवते. आपण आता क्लिक करू त्यावरती आणि पंप बंद करू. हे बघा, ग्रीन बटनावरती क्लिक करायचे, ओके करायचे आणि त्यानंतर एक 10 सेकंदात आपली मोटर बंद होऊन जाईल.
तर मला आशा आहे मित्रांनो की आपल्याला या व्हिडिओमधून नक्कीच माहिती भेटली असेल आणि आपण आपला राईट वॉटर्स कंपनीचा जो सोलार पंप आहे आता आपल्या मोबाईलवर चालू करू शकता विदाऊट कंपनीचा कोणत्याही कर्मचाऱ्याची आपल्याला गरज नाही यासाठी. तर अजून दुसऱ्या कोणत्या कंपनीचा जर सोलार पंप असेल तुमचा आणि तुम्हाला त्याबद्दल माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण त्यासाठी देखील व्हिडिओ बनवू. धन्यवाद.